ह्यो कालीचरण गंगावेचा.
आणि काय काय केलं बघा त्याला.
परत हे रिपाट एके रिपाट उचलतोय. टाळ्या टाळ्या टाळ्या.
बाबुराव साहेब चंदोरकर त्यांचा यात्रा कमिटीच्या वतीनं जीवन गौरव पुरस्कार मिळाल्यामुळे यात्रा कमिटी त्यांचा सन्मान करणार आहे.
विकास सूर आल्याला
काय कुस्ती लागत नाही तिची, कोण कुस्ती करते बघा. अरे ठरलेली रक्कम मिळणार आहे. आत्ताच वाजे सरांनी सांगितलं खरंच आहे, नवली कुस्तीतला जादूगार आहे.
बीड तर आहे तो परांडा, परांडा तालुका उस्मानाबाद जिल्ह्याचा.
बरोबर.
त्याच्या तब्येतीवर जाऊ नका.
अहो खारकी तब्येत आहे.
आणि ऊस मस्ती घालून म्हणजे तसं
हात घातलेला धक्का घेतला दिलेला आहे. तो हात घातला येते का साहेब बघा. शाबास आहे. पुन्हा मुळीसाठी पाय घेतलेला आहे. हुकमे नावाचं एक पाय काढलेला आहे.
मुली बांधतोय विक्रम घोरपडे म्हणून वाचतोय तिथं धरल त्याला मारा सुटल्याला.
बरोबर.
ह्यो कालीचरण गंगावेचा.
आणि काय काय केलं बघा त्याला.
परत हे रिपाट एके रिपाट उचलतोय. टाळ्या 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 टाळ्या.
बाबुराव साहेब चंदोरकर यांच्याकडून 1000 रुपये. दत्ता पैलवान दत्ता बांधता
आणि
त्यांना जादूकडे दिले बघ.
नवंदर काढला कालीचरण, नवंदर घेतला नावावरती कालीचरण सोलंकर गंगा तालीम कोल्हापूर या पत्रकार मित्र विजय झाला.
सांगतो पत्रकार मित्र नोंद घ्या,
नवंदर घेतला डाव.
कुस्ती लावून घ्या.